दिवस पिंपरी चिंचवडचे उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्ण क्षण आहे, कारण या शहराच्या सुरक्षिततेच्या वाटचालीत एक नवा अध्याय लिहिला जात आहे. ज्या दूरदृष्टी व लोकहितैषी दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन आणि विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालयाची निर्मिती केली, त्या दूरदृष्टीचे प्रत्यक्ष फलित आज आपल्यासमोर आहे. त्यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांचे साक्षीने आज पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयाचे भूमिपूजन तसेच तीर्थक्षेत्र विकास आराखडा निधी अंतर्गत देहू रोड येथील पोलीस विश्रामगृह, चाकण येथील औद्योगिक आस्थापनांचे सहकार्यातून उभारण्यात जाणारा महाळुंगे औद्योगिक पोलीस संकुलच्या इमारतीचे भूमिपूजन आणि पोलीस आयुक्त कार्यालयातील शिवनेरी सभागृह च्या उद्घाटनाचा ऐतिहासिक सोहळा पार पडतोय. शहराची सुरक्षिततेसाठी या ठिकाणी स्वतंत्र पोलीस आयुक्तालय व्हावे ही अनेक वर्षाची मागणी होती. 2014मध्ये महोदय आपण मुख्यमंत्रीपद विराजमान होताच शहराची मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आयुक्तालयाच्या निर्मितीला बल दिलं. त्यानंतर 15 ऑगस्ट 2018मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण या आयुक्तालयाची निर्मिती केली. 7 वर्षापूर्वी पुणे शहर आणि ग्रामीण पोलीस दलाच्या विभाजनातून येथील नागरिक, औद्योगिक, शैक्षणिक, IT park परिसराच्या सुरक्षिततेसाठी करण्यात आलेल्या आयुक्तालयाच्या निर्मितीत सुरुवातीला दोन परिमंडल अंतर्गत 18 पोलीस ठाणे होते. त्यानंतर मनुष्यबळ, संसाधन, पायाभूत सुविधा यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आपल्या सहकार्यामुळे सन 2023मध्ये शासनाने आयुक्तालयामध्ये परिमंडल 3 सुरू करण्यास मान्यता दिली. तसेच 2023मध्ये तीन पोलीस उपायुक्त आणि चार सहाय्यक पोलीस आयुक्त यांची नवीन पदे मंजूर केली. कामकाजाचे सुलभतेसाठी कालेवाडी, बावधन, संत तुकाराम नगर व दापोडी या चार नवीन पोलीस स्टेशनला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी सन 2024मध्ये मान्यता दिली. याचबरोबर सायबर गुन्ह्यांचा प्रतिबंध करण्यासाठी आणि गुन्ह्यांचा दर्जात्मक तपास होण्यासाठी शहराकरिता स्वतंत्र सायबर पोलीस स्टेशनला आपण मान्यता दिली. ही पाचही नवीन पोलीस स्टेशन आज स्वतंत्र इमारतीतून कार्यरत आहे. तसेच नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवेच्या तसेच तपासाच्या गुणवत्तेवर याचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे.
नागरिकांना जलद मदत देण्यासाठी पोलिसांना वाहनाची गरज असते. सन 2022 ते 2024 या कालावधीमध्ये DPDC मधून सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार तसेच तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी <clears throat> 152 नवीन वाहने पिंपरी चिंचवड पोलीस यांना दिलं. याचा सकारात्मक परिणाम म्हणजे सन 2022मध्ये आमचा रिस्पॉन्स टाईम 9 मिनिट 44 सेकंड होता, तो आता 6 मिनिट 18 सेकंड झालेला आहे. महामार्गावर शहरात पिंपरी हे महत्त्वाचे पोलीस ठाणे आहे. या ठाण्याच्या सुसज्ज इमारतीबरोबरच पोलीस उपायुक्त परिमंडल 1 यांचे कार्यालय आणि 200 शासकीय निवासस्थान उभारण्यास मंजुरी मिळाली असून त्यासाठी 80 कोटी रुपये एवढा निधीही प्रदान करण्यात आलेला आहे. लवकरच या भव्य प्रकल्पाच्या बांधकाम सुरू होईल. तीर्थक्षेत्र आळंदीतील जुन्या पोलीस इमारतीची जागा सुसज्ज, अत्याधुनिक आणि सुंदर अशा इमारतीचे निर्माण होणार असून पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनच्या माध्यमातून हे काम चालू आहे. नव्याने झालेल्या आयुक्तालयात अधिकारी आणि अंमलदार यांना शासकीय निवासस्थाने उपलब्ध नाहीत. त्याकरिता जमीन मिळण्याबाबत <clears throat> आम्ही पाठवलेल्या प्रस्तावास आपण तात्काळ मंजुरी देऊन कालेवाडी फाटा येथे 15 एकर जागा पोलीस आयुक्तालयाला प्रदान केली. या जागाचा ताबा डिसेंबर 2024 मध्ये हस्तांतरित करण्यात आला. पोलीस उपायुक्त परिमंडल अंतर्गत 70 कुख्यात गुन्हेगारांना स्थानबद्ध केले. यातील 47 कारवाया मागील 2 वर्षामध्ये झालेल्या आहेत. मोका कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे या 2 वर्षात 101 प्रकरणामध्ये 627 सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले. तसेच 555 सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले. यातील 406 गुन्हेगार मागील एक वर्षात तडीपार केले आहेत. महोदय, टार्गेटेड आणि सिस्टमॅटिक कारवाईमुळे पिंपरी चिंचवड गुन्हेगारी मुक्तच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. यामुळे संघटित गुन्हेगारी तसेच वाहन चोरी, जबरी चोरी आणि दंगा गोंधळाच्या घटनामध्ये लक्षणीय घट झालेली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील काही भाग अवैध शस्त्रे वापरण्याचे प्रमाणिक लक्षणीय असल्याने दिसून प्रमाण लक्षणीय असल्याचे दिसून आले होते. त्यामुळे बेकायदेशीर शस्त्रांविरोधात कारवाई करत 2023मध्ये 196 आणि 2024मध्ये 216 अवैध शस्त्र जप्त करण्यात आले. यामुळे अग्निशस्त्र वापरून होणाऱ्या घटनामध्ये घट झालेली आहे. महोदय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे दहशत विरोधी पथक शाखेने परदेशी घुसखोरांच्या विरोधात सातत्याने कारवाई सुरू ठेवलेली आहे. 2023 पासून आतापर्यंत 40 बांगलादेशी आणि 4 रोहिंग्या ताब्यात घेतले आले असून त्यांच्या बेकायदेशीर वास्तव्यावर कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. हे घुसखोर बनावट कागदपत्राच्या आधारे भारतीय पासपोर्ट, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र आणि रेशन कार्ड तयार करत होते. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, गोवा आणि आसाम या राज्यामध्ये त्यांची साखळी कार्यरत होती. अटक केलेले परदेशी नागरिकांना सोडवण्यासाठी बनावट जामीनदारांचा वापर होत असल्याचे उघड झाले असून यासंबंधी गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. या तपासादरम्यान भारतीय नागरिकांना आधार कार्ड जारी करताना प्रक्रियेतील काही तांत्रिक बाबीचा गैरफायदा घेतला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे प्रक्रिया सुधारण्यासंबंधित UIDAI यांना सूचनात आलेल्या उपाययोजनावर त्यांनी अंमलबजावणी बंद केलेली आहे. तसेच महाराष्ट्र, गोवा आणि आसाम येथून बनावट कागदपत्राच्या आधारे बांगलादेशी नागरिकांनी भारतीय पासपोर्ट मिळवले असल्याचे उघड झाले व आमच्या अहवालावरून आतापर्यंत 59 पासपोर्ट रद्द करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये रस्ते सुरक्षा, सायबर सुरक्षा, अंमली पदार्थ विरोध आणि महिला सुरक्षेचे जागर वाढवण्यासाठी एक दिवस शाळेसाठी या प्रकल्प सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 314 शाळा आणि महाविद्यालयांना भेट दिलेली आहे आणि जवळपास 78,000 विद्यार्थ्यांचा या मोहिमेत सहभाग झालेला आहे. तसेच या उपक्रमांतर्गत माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजीचे एक्झाम वॉरियर व NPTचे इतर पुस्तकांच्या प्रती विद्यार्थ्यांना वितरित केला आहे. हा केवळ एक उपक्रम नाही, तर शिक्षण आणि सुरक्षा याचा सेतू आहे. जनसंपर्क वाढवण्यासाठी आणि नागरिकांच्या पोलिसिंग संदर्भात समस्या तसेच सूचना ऐकून त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी पोलीस आयुक्त आणि त्यांचे अधिकारी हे नियमितपणे नागरिकांशी संवाद साधत असतात. त्याचा एक भाग म्हणून नियमित ट्विटरवर व्हर्च्युअल टाउन हॉलचे आयोजन केलं जातं. अल्पवयीन मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष बाल पथकाद्वारे दिशा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यामध्ये वेळोवेळी फुटबॉलचे प्रशिक्षण देऊन त्यांचे सामने आयोजित केले. सदर फुटबॉल स्पर्धेच्या आज बक्षीस वितरण समारंभ आपले शुभ हस्ते संपन्न होत आहे. यामुळे आमच्या दिशा उपक्रमाला एक नवी ऊर्जा मिळेल. मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना 100 दिवसाच्या कामाचे उद्दिष्ट ठरवून दिले असून आमच्या पोलीस स्टेशनचे अद्ययावतीकरण, स्वच्छता, नागरिकांना स्वागतार्ह वाटेल असा कार्यालयीन वातावरण, जुन्या मुद्देमालचे निर्गतीकरण, नागरिकांसाठी सोयीस्कर कार्यसंस्कृती या सर्व बाबीवर आम्ही भर दिले आहे. पोलीस आयुक्तालयात स्वतंत्र बैठक सभागृहाची गरज होती. महापालिकेचे आयुक्त श्री शेखर सिंग यांच्या सहकार्याने सुसज्ज शिवनेरी सभागृह उभारले असून आज त्याचा शुभारंभ आपल्या हस्ते होत आहे.
देहू तीर्थक्षेत्रात बंदोबस्तासाठी येणारे अधिकारी आणि अंमलदार यांची आधुनिक विश्रामगृह उभारले जाणार असून आज त्यांचा भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. चाकण आणि म्हाळुंगे औद्योगिक परिसर मोठ्या मोठ्या औद्योगिक आस्थापनामुळे देशातच नव्हे तर जगामध्ये नावाजलेला आहे. असा औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रभावी पोलिसिंग तसा वाहतूक नियमासाठी चाकण इंडस्ट्रीयल असोसिएशन याच्या सहकार्याने अत्याधुनिक व प्रशस्त असा म्हाळुंगे पोलीस संकुल या इमारतीचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न होत आहे. सदरची इमारत औद्योगिक आस्थापनाच्या सहकार्यातून निर्माण होत असल्याने औद्योगिक आस्थापनांना पोलीस संकुलाविषयी हक्काच्या आणि आपुलकीच्या भावना असेल आणि आम्हा पोलिसांना औद्योगिक क्षेत्राविषयी असलेला आमच्या जबाबदारीची जाणीव राहील. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण 10 वर्षापूर्वी शहराचा आवाका लक्षात घेता कसा स्वरूपे आयुक्तालय पाहिजे याच्या रचना आराखडा तयार केला होता. 7 वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड बरोबरच तलेगाव, चाकण, म्हाळुंगे MIDC, IT park Hinjawadi तथा तीर्थक्षेत्र देहू आळंदी येथील सुरक्षेसाठी स्वतंत्र पोलीस आयुक्तालयाला मंजुरी दिली. त्यावर न थांबता महोदय, आपण आणि उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांनी मागील काही कालावधीमध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या उभारणीला जे काही बल दिलेलं आहे त्याच्या मूर्त स्वरूप आज आपण सर्वजण इथे पाहत आहोत, जे औद्योगिक क्षेत्रासह एकूणच परिसराच्या सुरक्षेचा एक अभेद्य किल्ला ठरेल. आपला सहकार्याने आणि मार्गदर्शनाने आम्ही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला महाराष्ट्रातील सर्वात आदर्श आणि सक्षम पोलीस यंत्रणा बनवू. तसेच आपण आम्हाला वेळोवेळी उपलब्ध करून दिलेला पायाभूत सुविधा मुळे आम्ही नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवेमध्ये गुणात्मक बदल घडवून देऊ, असे मी आपणास गवाही देतो. पुनश्च एकदा मी आपण सर्वांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय.